कोणता निंदा हो न कोणता नाही, मला काहीच नाही समजत आहे. आईलेच फोन लावून पाहतो.
कोणाचा फोन आहे? आघे हे पिंकीचा फोन आला. बोल नाही बाई.
माझ्या सासूनं मला दंडामध्ये पाठवलं आणि निंदा काढत राय म्हणलं आणि मी समजतच नाही आहे कोणता निंदा हो कोणता कचरा हो का हो, आता कशी करू व?
आगे आली तुला मायची आठवण. मी तुला पहिलेच म्हणलो होतो का पार्लर तरी पार्लरचा कोर्स तरी करिये बाई, शिवण क्लास तरी करिये बाई. नाही माझी कोटी ऐकशील व बाई तू.
अहो तर आता तू त्यावाल्या गोष्टी कायले काढतेस?
माय सांगते तर तुम्हाला खोटं वाटते. आता शिवण क्लास ना पार्लरचा कोर्स केली असतीस तर घरात नसती बसून राहिलीस का?
माझा नवरा मले म्हणे तुझ्या मायबापाले मस्त शेती पाहिजे होती ना म्हणे, घे आता शेती म्हणे, जा म्हणे दंडावर म्हणे निंदा काढले म्हणे. लग्नाले एक महिना नाही झाला तरी मला दंडावर पाठवले. तुमच्याच पायी हो सगळा मस्त शेती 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 म्हणत होत्या ना, मला शेतकरी नवरा करून दिल्या.
हो, शेतकरी लोकायला कोण पोरी द्यायच्या होते? हा त्याला कोण पो- त्याच्या संग कोण लग्न करायचा होय? शेती आहे तर धन आहे म्हणलो धन. लोकायला शेती नाही भेटन, तुला भेटली तर कशी का माजले हारकी करतेस? का चुपचाप निंदा न फोन नको लावू मला येते दुबारा.
शेतकरी नवरा हवा ग बाई, मला शेतकरी नवरा हवा ग बाई.